राजगुरुनगर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सतरा नोव्हेंबर या अखेरच्या दिवशी चव्वेचाळीस उमेदवारांनी एक्कावन्न नामनिर्देशन पत्र दाखल केले. दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबर अखेर एकशे छत्तीस उमेदवारांनी एकशे सदुसष्ट नामनिर्देशन पत्र दाखल केले असून नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारांनी नऊ नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष बापू थिगळे, माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे हे निवडणूक लढण्यास सज्ज झाले आहेत. शेवटपर्यंत अपक्ष म्हणून सर्व सहमतीचा चेहरा म्हणून किरण आहेर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून नामनिर्देशन पत्र दाखल करत हातात घड्याळ बांधलं आहे. तर मंगेश गुंडाळ यांनी शिंदे शिवसेना पक्षाचे नामनिर्देशन दाखल करत दुसऱ्या दिवशी अपक्ष म्हणून नामनिर्देशन दाखल केले होते. तर दीपक थिगळे, गणेशकुमार इंगवले यांनी नगराध्यक्ष पदाचे अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केले. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी होण्याऐवजी पक्षीय नेतृत्वाखाली स्वतंत्र निवडणुका लढण्याचा निर्णय पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. भाजपासह माजी आमदार दिलीप मोहिते आणि महाविकास आघाडीतील आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक पदावर पंजा, मशाल आणि तुतारी चिन्हावर एकाही निवडणुकीत उमेदवार उतरला नाही. प्रथम नगराध्यक्ष झालेले बापू थिगळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडे मुलाखत देऊन पत्ता कट झाल्याने शेवटच्या दिवशी मशाल चिन्हावर उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या नावे नामनिर्देशन पत्र दाखल केले. एकूणच राष्ट्रवादी आणि शिवसेना दुभंगल्याचा फायदा घेत भाजपाने बहुतेक जागावर महायुतीचा धर्म न पाळता स्वबळावर उमेदवार रिंगणात उतरल्याचे पाहावयास मिळत आहे. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांमधून देखील अशी स्थिती समोर येणार आहे. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याचा सोमवारी अखेरच्या दिवशी अनेक इच्छुकांनी आपल्या समर्थकांसह रॅली काढून नामनिर्देशन पत्र दाखल केले. भाजपच्या माध्यमातून निघालेल्या रॅलीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवाजी मांदळे व सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करताना भोसरीचे आमदार महेश लांडगे उपस्थित होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अध्यक्षपदाचे उमेदवार किरण आहेर आणि इतर उमेदवारांचे अर्ज दाखल करताना माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अनिल राक्षे, पक्षाचे तालुकाध्यक्ष कैलास तानभर उपस्थित होते. शिंदे सेनेच्या माध्यमातून अध्यक्षपदाचे उमेदवार मंगेश गुंडाळ यांच्यासह इतर उमेदवारांचे अर्ज दाखल करायला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख समर्थकांनी मोठी गर्दी केली होती.
हुतात्मा राजगुरूंच्या या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि सर्व जागांवर आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे यांचा फॉर्म भरला आणि सगळे नगरसेवक नगरसेविका यांचा एकत्रितपणे आज आम्ही फॉर्म निवडणूक विभागाकडे सहभाग सबमिट केला आहे. एकंदरीत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मागच्या पाच दहा वर्षापासून अनेक म्हणजे स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका या काही कारणास्तव होत नव्हत्या, पण आता त्या संपूर्ण पहिला टप्पा हा नगर परिषदेचा.